अशोक सम्राटाच्या काळातील आहे. तर पहा, ही लेणी बिहारमध्ये आहे आणि भारतातील लेण्यांमध्ये ही लेणी सर्वात प्राचीन आहे. आणि सम्राट अशोकाच्या मृत्यूनंतर मौर्य साम्राज्याला जरा उतरती कळा आली आणि मौर्य काळानंतर भारतात अनेक राज्य उदयाला आली, काही साम्राज्यही उदयाला आली. मौर्य साम्राज्य प्राचीन भारतातील सर्वात मोठे साम्राज्य होते. मौर्य काळानंतरच्या राजकीय आणि सांस्कृतिक घडामोडी आपण यानंतरच्या पाठामध्ये पाहूयात. तर हा आहे उत्तरेकडील प्राचीन राज्य. ठीक आहे. तर पहा, उत्तरेकडील प्राचीन राज्य हा पाठ आपण घेणार आहेत. तर सम्राट अशोकानंतर मौर्य साम्राज्याचे सत्तेचे सामर्थ्य कमी होत गेले आणि शेवटच्या मौर्य राजाचे नाव होते बृहदत्त. तर मौर्याचा सेनापती पुष्यमित्र शुंग याने बंड करून बृहदत्ताची हत्या केली आणि तो स्वतः राजा झाला आणि हे शुंग घराणे. तर पहा, त्यानंतर इंडो ग्रीक राजे. या काळात भारतीय उपखंडाच्या वायव्य प्रदेशांमध्ये ग्रीक राजांची छोटी छोटी राज्ये होती. त्या का त्या राजांना इंडो ग्रीक राजे असे म्हटले जाते. प्राचीन भारतीय नाण्यांच्या इतिहासात या राजांची नाणी अत्यंत महत्त्वाची आहेत. एका बाजूवर राजाचे चित्र आणि दुसऱ्या बाजूला देवतेचे चित्र अशा पद्धतीची नाणी बनवण्याची त्यांची परंपरा होती. ती पुढे भारतात रुजली. इंडो ग्रीक राजांमध्ये मिनँडर हा राजा प्रसिद्ध असून त्याने नागसेन या बौद्ध भिक्खूबरोबर बौद्ध तत्त्वज्ञानाची चर्चा केली होती. मिनँडर म्हणजेच मिलिंद, त्याने भिक्खू नागसेन यांना विचारलेल्या प्रश्नांतून मिलिंद पत्र या ग्रंथाची निर्मिती झाली आणि पत्र म्हणजे या पाली भाषेतील शब्दाचा अर्थ प्रश्न असा होतो. यानंतर पहा, कुशाण राजे. भारतामध्ये निरनिराळ्या लोकांच्या टोळ्या बाहेरून सतत येत राहिल्या आणि त्यामध्ये मध्य आशियातून आलेल्या कुशाण नावाने ओळखल्या जाणाऱ्या टोळ्या इसवी सनाच्या पहिल्या शतकात वायव्येकडील प्रदेशात आणि काश्मीरमध्ये त्यांनी राज्य स्थापन केले. भारतात सोन्याची नाणी पाडण्याची सुरुवात कुशाण राजांनी केली. लक्षात घ्या, भारतामध्ये सोन्याची नाणी पाडण्याची सुरुवात कोणी केली तर कुशाण राजांनी केलेली आहे. नाण्यांवर गौतम बुद्ध आणि विविध भारतीय देवता यांच्या प्रतिमा वापरण्याची प्रथा कुशाण राजांनी सुरू केलेली आहे. आणि कुशाण राजा कनिष्क या याने साम्राज्याचा विस्तार केला. तर सम्राट कनिष्क, तर सम्राट कनिष्काने पहा साम्राज्य पश्चिमेला काबूलपासून पूर्वेला वाराणसीपर्यंत पसरवले होते. तसेच कनिष्काची सोन्याची आणि तांब्याची नाणी सापडली आहेत. तर कनिष्काच्या काळात बौद्ध धर्माची चौथी परिषद काश्मीरमध्ये भरवण्यात आली होती आणि कनिष्काने काश्मीरमध्ये कनिष्कपूर हे शहर वसवले. श्रीनगरजवळ असलेले कामपूर नावाचे गाव म्हणजेच कनिष्कपूर असावे. कनिष्काच्या काळात अश्वघोष हा कवी होऊन गेला. त्याचे बुद्धचरित आणि वज्रसूची हे ग्रंथ लिहिले. कनिष्काच्या दरबारात चरक हा प्रसिद्ध वैद्य होता. तर विचारलं जाऊ शकतं की कनिष्काच्या काळात जो प्रसिद्ध वैद्य होता त्याचं नाव काय होतं, तर तो चरक होता. ठीक आहे. तर या गोष्टी तुम्हाला माहीत आहेत का बघा की कनिष्काच्या सोन्याचे जे नाणे होते तर हे नाणे सम्राट कनिष्काने पाडले होते. या नाण्याच्या दर्शनी बाजूवर ग्रीक लिपीत लिहिलेला शाओ नाओ शाओ नानो शाओ कनिष्के कनिष्की कोशाओ नो तर असा लेख आहे. याचा अर्थ राजाधिराज कनिष्क कुशाण असा आहे. नाण्याच्या मागील बाजूस गौतम बुद्धाची प्रतिमा आहे आणि बाजूला ग्रीक लिपीत बौद्धो म्हणजेच बुद्ध लिहिले आहे.
यानंतरचे पहा गुप्त घराणे. इसवी सनाच्या तिसऱ्या शतकाच्या शेवटी उत्तर भारतात गुप्त घराण्याच्या सत्तेचा उदय झाला आणि साधारणपणे तीन शतके गुप्त घराणे सत्तेवर होते. गुप्त घराण्याच्या संस्थापकाचे नाव होते श्रीगुप्त आणि समुद्रगुप्त तिसरा आणि दुसरा चंद्रगुप्त हे गुप्त घराण्यातील विशेष उल्लेखनीय राजे होते. तर पहा त्यानंतर समुद्रगुप्त. पहिला चंद्रगुप्त या गुप्त राजाच्या कारकिर्दीत गुप्तांच्या राज्यविस्ताराची सुरुवात झाली. त्याचा मुलगा समुद्रगुप्त याने आसपासच्या राजांचा पराभव करून हा विस्तार आणखी वाढवला. त्याच्या कारकिर्दीत गुप्त सत्ता आसामपासून पंजाबपर्यंत पसरली होती. तामिळनाडूमधील कांचीपर्यंतचा पूर्व किनारपट्टीचा प्रदेशही त्यांनी जिंकला होता. समुद्रगुप्ताने मिळवलेल्या विजयामुळे त्याच्या सत्तेचा दबदबा सर्वत्र वाढला होता. त्यामुळे वायव्येकडील राजे तसेच श्रीलंकेतील राजा यांनीही त्याच्याशी मैत्रीचे करार केले. समुद्रगुप्ताच्या गुप्ताचा जो पराक्रम आणि त्याचे मिळवलेले विजय यांचे वर्णन प्रयाग प्रयागच्या स्तंभलेखात सविस्तर दिलेले आहे. हा लेख प्रयाग शक्ती म्हणून ओळखला जातो. त्याला अलाहाबाद प्रशस्ती असे म्हणतात. समुद्रगुप्त वीणावादनात प्रवीण होता. समुद्रगुप्ताने विविध प्रकारच्या प्रतिमा असलेली नाणी काढली होती. त्यातील एका प्रकारचा तो स्वतः वीणा वाजवताना दिसतो. त्यात समुद्रगुप्त असे नाव लिहिलेले आहे. तर पहा त्यावर समुद्रगुप्त असे नाव लिहिलेले आहे. त्यानंतर पहा दुसरा समुद्रगुप्त. तर दुसरा समुद्रगुप्त हा समुद्रगुप्ताचा मुलगा होता. गुप्ताचे साम्राज्य त्याने वायव्येकडे वाढवले. त्याने माळवा, गुजरात आणि सौराष्ट्र जिंकून घेतले. दुसऱ्या समुद्रगुप्ताने त्याची मुलगी प्रभावती हिचा विवाह वाकाटक घराण्यातील दुसरा रुद्रसेन याच्याशी करून दिला. अशा रीतीने च दक्षिणेकडच्या बलशाली वाकाटक सत्तेशी नातेसंबंध जोडले आणि दिल्लीजवळील मेहरौली येथे एक लोहस्तंभ उभा आहे. तो सुमारे दीड हजार वर्षांहूनही अधिक जुना आहे, तरी तो गंजलेला नाही. प्राचीन भारतीयांनी तंत्रज्ञानात केलेल्या प्रगतीचे एक प्रतीक आहे हे. या लोहस्तंभावरील लेखात चंद्र नावाच्या राजाचा उल्लेख आहे. त्या उल्लेखाच्या आधारे हा लोहस्तंभ दुसऱ्या चंद्रगुप्ताच्या काळातील आहे असे मानले जाते. तर पहा फाहियाई या चिनी प्रवासी दुसऱ्या चंद्रगुप्ताच्या काळात भारतात आला होता आणि आपल्या प्रवासवृत्तात त्याने समुद्रगुप्त गुप्त काळातील समाजजीवनाचे वर्णन केले आहे. तो म्हणतो की भारताची नगरे मोठी आणि भरभराटीस आलेली आहेत. प्रवाशांसाठी या नगरात अनेक अतिथीगृह आहेत. अनेक धर्मांस्थही धर्मार्थ संस्थाही आहेत या शहरामध्ये. तसेच इस्पितळे आहेत. तेथे गरिबांना वैद्यकीय सेवा विनामूल्य उपलब्ध आहेत. तसेच विहारे व मंदिरे भव्य होते आहेत आणि लोकांना व्यवसाय निवडण्याचे पूर्ण स्वातंत्र्य आहे. कोठेही जाण्याची लोकांना मज्जाव नाही. सरकारी अधिकाऱ्यांना व सैनिकांना नियमितपणे पगार दिला जातो. तेथील लोक दारू पित नाहीत, हिंसा करत नाहीत. तसेच गुप्त राजवटीतले प्रशासन योग्य रीतीने चालवले जाते. ठीक आहे. तर पहा दुसऱ्या सम चंद्रगुप्ताच्या काळात फाहियान हा बौद्ध भिक्खू चीनमधून भारतात आला होता आणि त्याने त्याच्या भारतीय प्रवासाचे वर्णन लिहून ठेवले आहे. त्यामध्ये गुप्त साम्राज्यातील उत्कृष्ट राज्यव्यवस्थेची माहिती मिळते. यानंतर पहा वर्ध राजघराणे. तर वर्धन राजघराणे गुप्त साम्राज्याचे सामर्थ्य कमी होऊ लागल्यानंतर उत्तर भारतात अनेक राजे उदयाला आली. तर वर्धन राजघराण्याचे राज्य त्यापैकी एक होते. तर दिल्लीजवळ असणाऱ्या थानेसर या ठिकाणी प्रभाकर वर्धन नावाचा राजा राज्य करत होता. त्याने वर्धन राज वर्धन घराण्याची स्थापना केली. हर्षवर्धन त्याचा मुलगा होता होय. हर्षवर्धनाने वर्धन साम्राज्याचा विस्तार त्याच्या कारकिर्दीत वर्धन साम्राज्याचा विस्तार उत्तरेला नेपाळ, दक्षिणेला नर्मदा नदी आणि पूर्वेला आसाम तसेच पश्चिमेला गुजरातपर्यंत झाला होता. कामरूप म्हणजेच का प्राचीन आसाम. हर्षवर्धन हा त्याचा मुलगा होता. हर्षवर्धनाने वर्धन साम्राज्याचा विस्तार केला. त्याच्या कारकिर्दीत वर्धन साम्राज्याचा विस्तार उत्तरेला नेपाळ, दक्षिणेला नर्मदा, पूर्वेला आसाम आणि पश्चिमेला गुजरातपर्यंत झाला होता. कामरूप म्हणजेच प्राचीन आसाम तेथील राजा भास्कर वर्मन याच्याशी त्याचे मैत्रीचे संबंध होते. हर्षवर्धनाने आपला राजदूत चीनी दरबारात पाठवला होता. हर्षवर्धनाने चीनच्या सम्राटाबरोबर मैत्रीचे संबंध प्रस्थापित केले. त्याने त्याची राजधानी कनौज येथे प्रस्थापित केली आणि त्याच्या कारकिर्दीत व्यापाराची भरभराट झाली. राजाच्या उत्पन्नाचा खूप मोठा हिस्सा तो प्रजेच्या हितासाठी वापरत असे, तर दर पाच वर्षांनी स्वतःची सर्व संपत्ती प्रजेला दान करत असे. हर्षवर्धनाच्या दरबारातील राजकवी बाणभट्ट याने हर्षचरित हा हर्षवर्धनाच्या जीवनावरील ग्रंथ लिहिला. त्याच्या आधारे हर्षवर्धनाच्या कारकिर्दीत माहिती मिळते की हर्षवर्धनाने बौद्ध धर्माचा स्वीकार केला होता. त्याने इतर धर्मांनाही उदार आश्रय दिला. हर्षवर्धनाने रत्नावली, नागानंद आणि प्रियदर्शिनी अशी तीन संस्कृत नाटके लिहिली. तर बघा, हर्षवर्धनाने कोणती कोणती नाटके लिहिली? तर हर्षवर्धनाने रत्नावली, नागानंद आणि प्रियदर्शिनी अशी तीन संस्कृत नाटके लिहिली. त्याच्या काळात युवान श्वांग हा बौद्ध भिक्खू चीनहून भारतात आला होता. तर युवान श्वांगबद्दल काय माहिती आहे? तर पहा, युवान श्वांग हा भारतभर फिरलेला आहे आणि त्याने महाराष्ट्रातील लोकांविषयी मोठे गौरवपूर्वक उद्गार काढले आहेत. तो म्हणतो की महाराष्ट्राचे लोक मानी आहेत, कोणी उपकार केला तर ते नेहमी स्मरतात, पण कोणी जर त्यांना त्यांचा अपमान केला तर ते गय करत नाहीत आणि संकटात सापडलेल्या माणसांना आपल्या प्राणाचीही पर्वा न करता ते मदत करतात. शरण आलेल्यास ते अपाय करीत नाहीत. अशा शब्दांमध्ये युवान श्वांग याने वर्णन केलेलं आहे वर्धन राजघराण्याचं. तर यानंतर पहा, ईशान्य भारतातील राजसत्ता. तर ईशान्य भारतातील राजसत्तेमध्ये ईशान्य भारतातील मणिपूर प्रदेशातील उलुपी या राजकन्येचा अर्जुनाबरोबर विवाह झाल्याची कथा महाभारतात आली आहे. तर कामरूप हे राज्य इसवी सनाच्या चौथ्या शतकात उदयाला आले. पुष्यवर्धन हा कामरूप राजाचा संस्थापक होता. चंद्र समुद्रगुप्ताच्या अलाहाबाद येथील स्तंभालेखावर त्याचा उल्लेख केलेला आहे. कामरूपच्या राजांचे अनेक कोरीव लेख उपलब्ध आहेत. महाभारत, रामायण या महाकाव्यांमध्ये कामरूपचा उल्लेख प्रगज्योश प्रगज्योतिष या नावाने केलेला आहे. प्रगज्योतिषपूर ही त्याची राजधानी होती आणि येथे आजचे आसाम राज्यातील गुवाहाटी हे शहर आहे प्रगज्योतिषपूर म्हणजे. तसेच Periplus of the the Erythraean Sea या पुस्तकात त्याचा उल्लेख किरादिया म्हणजेच किरात लोकांचा प्रदेश असा केला आहे. कामरूप राजाचा विस्तार ब्रह्मपुत्रा नदीचे खोरे, भूटान, बंगालचा काही भाग आणि बिहारचा काही भाग या प्रदेशांमध्ये झालेला होता. ईशान्य भारतातील कामरूप राज्यात युवान शॉंग गेला होता. त्यावेळी भास्कर वर्मन हा तेथील राजा होता आणि हा राजा होता. ठीक आहे. तर आपण पुढील पाठ घेणार आहेत दक्षिणेकडील प्राचीन राज्ये. तर पहा, दक्षिणेकडील प्राचीन राज्य कोणकोणती आहे? तर चेर, पांड्य, चोळ राजघराणे, तसेच सातवाहन राजघराणे, वाकाटक राजघराणे, चालुक्य, पल्लव आणि राष्ट्रकूट राजघराणे आपण या पाठामध्ये पाहणार आहेत. तर पहा, चेर, पांड्य आणि चोळ या राजसत्ता होत्या. या राजसत्ता इसवी सनाच्या पूर्वी इसवी सनापूर्वी चौथ्या शतकात किंवा त्याही पूर्वीपासून अस्तित्वात होत्या. त्यांचा उल्लेख रामायण, महाभारत या महाकाव्यांमध्ये करण्यात आलेला आहे. तामिळ भाषेतील संगम साहित्यात या